तर नमस्कार मित्रांनो आपण पाहताय sarpmitra KIRAN यूट्यूब चॅनल. मित्रांनो आपण एक कॉल रिसिव्ह करण्यासाठी आलेलो आहे का बोरनगर गावामध्ये. या ठिकाणी एक विहिरीमध्ये कोबरा sap पडलेला आहे ते बघा खाली. माझ्यासोबत नवाज आणि राहुल आहे. आपण एक जीव वाचवण्यासाठी आलेलो आहे कारण या हे बघा इथं छोटंसं बॉक्स आहे. या बॉक्समधून तो खाली पडलेला आहे. आणि व्यवस्थित पर्यावरणामध्ये सोडून दिलं तिथे. कोबरा sap आहे कमीत कमी वर्ष दीड वर्षाचा sap असेल ते. पाहून भरपूर भरपूर सर्पमित्र नवाज
हा नाही सगळं वेगळं वेगळं क्षेत्र वेगळं वेगळं.
क्षेत्र वेगळं केलं आता. हा बस बस राईट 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 तेच आहे.
हा फेका.
वर घे थोडं एक मिनिट.
सोड तितके
नाही नाही बरोबर थोडं नाही पाशी झोपण ना थोडीशी
नाही आलं नको आलं नको बस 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 राहून दे राहून दे. एकच मिनिट तसंच राहून दे.
काठी अच्छी आवाज आहे. दबा
हम्म.
कुठे इथं इथं राहता काय तुम्ही?
तिकडे म्हणा.
काय हा. ऊसात जाईल बरं पळून.
इकडून घे ना इकडून घे ना.
अरे जा इकडे ये, ऊसात नको जाऊ
गुतला ते इकडून घे इकडून घे किरण.
काय नाही अरे दबाय अरे नको घेऊ वर. अरे पळत अरे जाईल ते ऊसात.
नाही नाही नाही.
नाही जाऊन दे.
बांधन बांधन तो येईल आपल्या अंगावर.
नाही पटांगण तर मित्रांनो अशा रीतीने आपण कोबरा केलेला आहे.
नागच होतो बघ थोडी.
तर बघा जवळून नावाज स्टिक घेतली का?
हम्म. अरे भाग जाएगा वो.
नाही अभी नाही जाईल.
क्या बात है इसको डालने का क्या उसको? अरे बाप रे.
काटा घुसला निघाल तो. तिथे गुटल्यामुळे गुटलं त्याच्या मनाने जाऊन दे.
मोठं झाले. ए, अरे आकडा देख ना उसका. अरे आला, आला.
अंदर अंदर. बाबा गाडी में जाएगा नहीं तो
ए, अरे जा ए, अरे जाईल पळून ए.
नाही नाही.
पळून जाईल आता नाही.
वीक झालं यार लय.
अरे सोडू नको ते जाईल निघून.
एक वर काय झालं.
अरे बाप. सोड काठी चल.
छोडा अभी दोन.